सध्याची प्रमुख मागणी ही बोनसचीच आहे, कारण दिवाळी सण आता पुढच्या आठवड्यात आलेला आहे. इतर ज्या सगळ्या मागण्या आहेत, सगळे जे म्हणजे जुनी पेन्शन योजना असेल, कामगारांच्या वारसा हक्काचा असेल, त्यांच्या इतर सगळ्या ज्या जिव्हाळ्याच्या मागण्या आहेत, आता त्या आम्ही बोलायला गेलो तर वेळ पुरणार नाही. त्यामुळे आता या दोन ज्या मागण्या आहेत, मुख्य बोनस जो आम्ही सुप्रीम कोर्टात जाऊन मिळवला आहे आणि जुनी पेन्शन जिव्हाळ्याचा जो विषय झालेला आहे तो, तर या सगळ्यांच्या आणि वारसा हक्क या कामगारांना मिळालाच पाहिजे. त्यांनी मुख्यमंत्र्यांनी सांगितलं झालं पाहिजे, झालं पाहिजे, पण इम्प्लिमेंटेशन जे आहे ना, निर्णय होतात, इम्प्लिमेंटेशनला वर्षानुवर्ष जातात. त्यामुळे यासाठी आम्ही आता आयुक्तांच्या भेटीला चाललो.
मागण्या पूर्ण होत आहेत ना. आत्ता 2 महिन्यापूर्वी आमचं ॲग्रीमेंट झालं आणि जवळजवळ 12,000 कंत्राटी सफाई कामगार परमनंट होत आहेत. त्याच्यानंतर घाणकामगार भत्ता, घाणकाम भत्ता हा जो पूर्वी फक्त एकाच खात्याला होता, तो आता जिथे जिथे घाणीशी संबंध येतो त्या सगळ्या खात्यातल्या सगळ्या कामगारांना मिळणार आहे. तेव्हा प्रश्न सुटतायत, पण सगळे प्रश्न सुटतात का? तर नाही सुटत. तेव्हा जे प्रश्न नाही सुटले त्यांच्यासाठी भांडणार, जे सुटले त्याचं स्वागत करणार.
आज जे आंदोलन जे आहे, दिवाळी तोंडावर आलेली आहे आणि लवकरात लवकर लोकांना सानुग्रहण अनुदान म्हणजे बोनस द्यावा ह्या मागणीसाठी ह्या ठिकाणी आमच्या दोन्ही संघटना आहेत, मिलिंद रानडे साहेब यांची संघटना आणि आमची म्युनिसिपल मजूर युनियन, डॉक्टर्स, आपल्या इंजिनियर असोसिएशनचे आणि परिचारिका, ह्या अशा आमच्या चार संघटनांच्या, 4-5 संघटनांचा ह्या ठिकाणी मोर्चा आलेला आहे. जुनी पेन्शन दिली पाहिजे ही आमची प्रमुख मागणी आहे आणि इतर ज्या काही मागण्या आहेत त्या आम्ही आयुक्तांजवळ आज चर्चा करणार. आता आम्हाला 3:30 वाजता त्यांनी चर्चेला बोलावलेलं आहे. जे काय होईल ते नंतर आम्ही तुम्हाला सांगण्याचं काम करू.